ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. भिवंडी दापोडे गाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष भिवंडी लोकसभा खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष बदलापूर शहराच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. या प्रसंगी बदलापूरचे स्थानिक महाराष्ट्र प्रदेश चिटणीस हेमंत रुमणे यांच्या नेतृत्वात बदलापूर शहर उपाध्यक्ष अभिजित सकट, सचिव संजय केंडले, ओबीसी सेल शहर अध्यक्ष समीर चोनकर, युवा नेते यश नाजरे, महिला आघाडी सेवा दल जिल्हा ग्रामीण प्रवक्ते प्रियाताई गायकवाड, महिला आघाडी शहर उपाध्यक्षा वंदनाताई भगत यांच्यासह बदलापूर शहराचे शिष्टमंडळ व पदाधिकारी उपस्थित होते. सदरवेळी बदलापूरच्या शिष्टमंडळाने शहरातील विविध विकास कामासंदर्भात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी चर्चा करण्यात आली. या चर्चा दरम्यान बदलापूर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दोनशे खाटा उपलब्ध व्हाव्यात, रुग्णांना आरोग्यदायी यंत्रणाचा सुविधा, गुरचरण जागेत नवीन इमारत उभारणी, बदलापूर गावात व परिसरात कुंभार समाजाच्या मागणीनुसार कुंभार समाज या नावाने प्रवेशद्वार व कमान उभारणे, गावातील प्रवेश परिसरात असणाऱ्या पाण्याच्या तलावाचे चिखल व गाळ काढून सुशोभीकरण करणे, तलाव शेजारी असणाऱ्या आदिवासी वाडीत अंगणवाडी बांधणे, तसेच शहरातील नागरिकांना लागणाऱ्या विविध सुविधा मिळण्यास खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना लेखी निवेदन पत्र देण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.